भुजबळ साहेब गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचा सा होंकार आहेत ज्या गोपीनाथ मुंडेनं मला मानस पुत्र मानलेला आहे त्या गोपीनाथ बद्दल मी एवढंच सांगीन भुजबळ साहेब मुंडे साहेब आज हयात नाहीत ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचार काढायच्या आहे नो बीजेपी नो काँग्रेस छगन भुजबळ तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहेत गोपीनाथ मुंडे आम्ही तुम्हाला वडील पाहतोय वी आर नॉट डिमांडर वी आर ए कमांडर महात्मा फुल्याचा मालक व्हायचा असाल छगन भुजबळ मुंडे साहेब नाहीत मी आज तुमचा पाय धरणार आहे राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा हो आम्ही कऱ्याचा पाणी करा माझी विनंती आहे आणि माझा वेळ सर्व वेळ मी लोकनेते आदरणीय छगन भूजब साहब जय हिंद जय महाराष्ट्र तुम्हें पहात आहत विस्टा न्यूज मराठी